शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर 50% discount, shooting शर्टिंगवर 50% discount, blazer सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर 50% डिस्काउंट, लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर 50% डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील ईद निमित्त. येवला शहरात ईद ए मिलादुन्नबी निमित्त मुस्लिम बांधवांकडून आज दिमाखदार जुलूसचे आयोजन करण्यात आले. पैगंबर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा पार पडला. जुलूसची सुरुवात आयना मस्जिदपासून करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधवांनी धार्मिक घोषवाक्य देत धार्मिक झेंडे हातात घेऊन उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. शहरातील मुख्य मार्गावरून हा जुलूस पार पडला. मार्गावर सर्व प्रकारच्या नेत्यांनी मुस्लिम बांधवांचं स्वागत केलं. जुलूस दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बांधवांच्या वतीनं चोख असा बंदोबस्त देण्यात आला होता. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मैं सबसे पहले तमाम हमारे नाजरीन को, जो इस चैनल के माध्यम से हमें देख रहे हैं, इन सबको जुलूस ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ढेर सारी मुबारकबादियाँ पेश करते हैं. ये जुलूस पारंपरिक तरीके से तकरीबन 100 साल से ऊपर से ये चला आ रहा है, जो येवला शहर के अंदर बड़े ही तस्को एहतशाम के साथ मनाया जाता है. ये आयना मस्जिद से शुरू होकर के पिंजार गली और दारू कुत्ता होते हुए, ये हाजी हाजी बाबा की दरगाह से होते हुए सनी पटागन और सनी पटागन से ये कचेरी रोड से होते हुए वली बाबा दरगाह, इमरान शाह वली रहमतुल्लाह अलैह की दरगाह पर ये इसका इख्तिताम होता. इख्तिताम पर यहाँ पर गुड़ की नियाज़ का एक एहतमाम किया जाता है, गुड़ के खाने का एहतमाम किया जाता है. इसमें हर धर्म के लोग उसमें शरीक भी होते हैं और हमारी भी दावत है हर एक के लिए कि वो इसमें शरीक हो, इस मोहब्बत के पैगाम में शरीक हो, क्योंकि इसका उद्देश्य इस मिरवणूक का यही है कि नफ़रतें दूर हो, मोहब्बतें आम हो. इस मोहब्बत को आम करने के लिए जुलूस निकाला गया है. और इस मौके पर मैं पुलिस प्रशासन, बिलखुसूस हमारे DYSP महाजन साहब और हमारे अनिल भवारी साहब, PI साहब और हमारे तालुका पुलिस स्टेशन के जो अधिकारी है, इन सबको मैं ढेर सारी मुबारकबाद भी पेश करता हूँ, इनका शुक्रिया अदा करता हूँ. इन्होंने बड़ा बेहतरीन इंतज़ाम किया और कोई भी इंतज़ाम में कमी नहीं रही. आखिर में फिर मैं एक मरतबा मुबारकबाद पेश करता हूँ तमाम नाजरीन को. सबको ईद मिलादुन्नबी बहुत बहुत मुबारक.
आज येवला शहरामध्ये ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव अत्यंत जोशपूर्ण आणि शांततेच्या वातावरणामध्ये निघाला आहे. आताच आपल्याकडे येवल्यामध्ये गणपती उत्सव सुद्धा खूप शांततेने आणि पहिल्यांदा तो वेळेमध्ये पार पडलेला आहे. त्याकरता मी सर्व हिंदू बांधव, मुस्लिम बांधव आणि तमाम येवलेकर नागरिक यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येवल्याचा प्रत्येक सण हा अत्यंत शांततेने साजरा करणारे इथले नागरिक आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो.
आज येवला शहरामध्ये ईद ए मिलादच्या निमित्ताने भव्य दिव्य असा जुलूस निघत आहे. त्या जुलूसचं स्वागत करण्यासाठी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने छोट्याखानी या ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात येत आहे. हे कुणाल दराडे फाउंडेशनचं पाचवं वर्ष आहे का जिथे कुणाल दराडे फाउंडेशन हा जुलूसच्या निमित्ताने फराळ वाटप करत असतो. हिंदू मुस्लिम एकता जोपासण्याचं काम या ठिकाणी नेहमी आमच्या फाउंडेशननी केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम येवला लासलगाव मतदारसंघातील माझ्या मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.